Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
70 हजाराहून अधिक मृतदेहांवर अंतिम संस्कार करणारे अमरय्या स्वामी. माणसाच्या शेवटच्या प्रवासात त्याला अग्नी देणारे, अंतिम विधी पूर्ण करणारे, कोणत्याही वेळेस हाक न मारता स्मशानभूमीत हजर राहणारे अमरय्या बसाप्पा स्वामी गेल्या 20 वर्षापासून निरंतर हे कार्य करत आहेत. कर्नाटकातील कोप्पळ जिल्ह्यातील मातरंगी गावचे रहिवासी असलेले स्वामी इचलकरंजीतील पंचगंगा स्मशानभूमीत आपले संपूर्ण जीवन व्यतीत करत आहेत. स्वामींनी आतापर्यंत 70 हजाराहून अधिक मृतदेहांवर अंतिम संस्कार केले आहेत. मृताचे नाव, गाव, रक्षा विसर्जनाची तारीख, पूजेच्या पद्धती, सर्व विधी नातेवाईकांना समजावून सांगण्यापासून ते शव जळेपर्यंत, तिथे जागरण करण्यापर्यंत सर्व जबाबदारी ते पार पाडतात. कोरोना महामारीच्या संकटातही जेव्हा नातेवाईक मृतदेहाच्या जवळ नव्हते, तेव्हा स्वामी मात्र शेवटच्या क्षणापर्यंत तिथे उभे राहिले. त्यांच्या सेवाभावी कार्यासाठी आर्य चाणक्य संस्थेने त्यांना मानधन सुरू केले असून अनेक दानशूर व्यक्ती त्यांना सहकार्य करतात. मात्र प्रसिद्धीपासून दूर राहून निस्वार्थीपणे कार्य करणारे अमरय्या स्वामी आज इचलकरंजीतील प्रत्येक घराघरात आदराने ओळखले जातात.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.